परिणीता सोशल फाउंडेशन आयोजित parineeta sanman दोन हजार पंचवीस ह्या पुरस्कार प्रदान सोहळ्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या परिणीता, वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत अशा स्त्रियांचा सन्मान इथं होतोय. आणि यानंतर आदर्श परिणीता पुरस्कार प्रदान होणार आहे. हा पुरस्कार प्रदान करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करते माननीय मंत्री महोदय uday samant यांना. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया त्यांचं. आणि आदर्श परिणीता पुरस्कार दोन हजार पंचवीस यासाठी मी नाव जाहीर करते माननीय Dr.Malvika Tambe. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं अभिनंदन करूया. अनेक वर्षांपासून आयुर्वेद क्षेत्रामध्ये त्या कार्यरत आहेत. आदरणीय डॉक्टर बालाजी तांबे यांच्या त्या स्नुषा आणि आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार केवळ भारतातच नाही तर भारताबाहेरही करण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न राहतो. आदर्श परिणीता पुरस्कार दोन हजार पंचवीस Dr.Malvika Tambe यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय. माननीय उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री माननीय uday samant यांच्या हस्ते हा मानाचा आदर्श परिणीता पुरस्कार आपल्या सगळ्या परिणीतांच्या साक्षीनं इथं प्रदान होतोय. Dr.Malvika Tambe अनेक टी व्ही चॅनल्सवर आणि अनेक व्याख्यानांमधून आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम त्या अव्याहतपणे करत आहेत. पुणे कार्ला इथं त्या संतुलन विलेज हे सांभाळत आहेत आणि अनेक रुग्ण त्यांच्या उपचारांमधून आज बरे झालेले आहेत. आपलं खूप खूप अभिनंदन डॉक्टर मालविका.
अ, माननीय सामंत सरांना नमस्कार. उपस्थित सगळ्यांना सुद्धा माझ्याकडून नमस्कार. अ, परिणीता शब्द मी पण खरं शोधून पाहिला. आपल्याला सगळ्यांना माहिती असतं परिणीता म्हणजे काय, पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जेव्हा डेफिनेशन्स आणि एस्पेशली संस्कृतमधली मी जेव्हा पाहिली, परिणीता म्हटलं की विवाहित स्त्री असं फक्त मनात येतं, पण तेवढाच त्याचा अर्थ नव्हे. त्याचा अर्थ असा असतो की अग्निसमोर घेतलेलं जे प्रॉमिस आहे किंवा जे आपण कोणाला तरी दिलेलं वचन आहे ते जेव्हा घेतलं जातं तेव्हा त्याला परिणीता म्हटलं जातं.
आणि स्त्रीमध्येच फक्त एक अशी मोठी देणगी देवाने दिलेली आहे किंवा निसर्गाने दिलेली आहे की आयुष्यात घेतलेलं कुठलंही प्रॉमिस ती सहसा चुकवत नाही. जे काही कार्य ती स्वतःच्या अंगावरती घेते, स्वतःच्या खांद्यांवर घेते, ते पूर्णपणे करण्याची निष्ठा तिच्यामध्ये सगळ्यात जास्त असते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की मातृत्वसुद्धा देणगी निसर्गाने तिला दिली. कारण की एका बाळाला जन्माला घालायचं, त्याचं संपूर्ण संगोपन करायचं, ह्याच्याकरता आतमधनं जे डेडिकेशन लागतं ते स्त्रियांमध्ये आपल्याला खासकर मिळतं. माझं असं म्हणणं नाही आहे की पुरुषांमध्ये नसतं. त्यामुळे ही अग्नी जी आहे, ही अग्नी आपल्याला समजवते की आपण पुढे काय करू शकतो आहोत. आपण जेव्हा कुठलंही कार्य करायला घेतो तेव्हा आपण काय म्हणतो की आतमध्ये स्पार्क असला तर ते कार्य पुढे जाऊ शकतं. तो तो स्पार्क, तो स्फुल्लिंग जो आपल्यामध्ये असतो तोच खरा तो अग्नीचा स्वरूप आहे. आणि खरं मी आज जेव्हा येऊन इथे बसले तेव्हा हे जेव्हा मी पाहिलं तेव्हा मला मनापासून आनंद झाला की न कळत किंवा कळत, आता मला कल्पना नाही, पण त्यांनी हा जो आज आपल्यासमोर डिस्प्ले केलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं तर केवढे सगळे स्फुल्लिंग आपल्याला दिसतात आहे. आणि हे स्फुल्लिंग आपल्याला पुढे अग्नीच्या स्वरूपात कार्य करायला मदत करतात. कारण आपण म्हणतो ना की आतमधनं जाज्वल्य असलं तरच आपल्याला ते पुढे नेता येतं. आता स्फुल्लिंग कुठलंही असलं तर ते कोणाला तरी त्याला हवा द्यावी लागते की ते स्फुल्लिंग अग्नीच्या स्वरूपात जावं, आणि त्याच्याच करता आपल्याला घरच्यांची साथ लागते. जेव्हा प्रशांतजींबरोबर काम करण्याचा मला चान्स मिळाला होता तेव्हा बऱ्याचदा मला त्यांच्या बोलण्यातनं जाणवायचं की सौ साक्षींकरता त्यांच्या मनामध्ये इतका आदर, इतका प्रेम होतं, म्हणजे कुठलीही त्यांच्याबद्दल सांगताना गोष्ट मला जाणवायचं की त्यांच्याकडं किती कौतुक आहे त्यांच्या बायकोकरता. आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. जरी मदत करता आली नाही, काही करता आली नाही, तरी कौतुक जर का आपल्याला आपल्या आयुष्यात जी कोणी स्त्री आहे तिचं करता आलं तर तिला पुढे जायला मदत होते, कारण किती भावनिक असते. आपण जेव्हा स्त्री आणि पुरुष सारखे आहेत असं म्हणण्याचा प्रयत्न करतो आहोत तेव्हा मी प्रत्येक जागी जाऊन सांगते की स्त्री आणि पुरुष समान नाही आहेत. स्त्री कधीही एक पाऊल पुढेच आहे, कारण की तिच्यामध्ये मातृत्वाची खूप मोठी देणगी निसर्गाने दिलेली आहे. तिचा एकच वीक पॉईंट असतो, तो म्हणजे ती भावनिक असणं. आणि त्या भावनिकतेला कोणीतरी मदत जर का करू शकलं तर ती खूप महत्त्वाची गोष्ट असते. आपली आई पण असते, आपली बहीण पण असते, पण सगळ्यात मोठं महत्त्वाचं आपलं रिलेशन कुठलं असतं तर ते म्हणजे आपला लाईफ पार्टनर. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला आई जन्म देते, तिला आपण लाईफ पार्टनर म्हणत नाही. जन्म देणाऱ्या आईला आपण लाईफ पार्टनर म्हणत नाही. आपल्या मुलांना आपण लाईफ पार्टनर म्हणत नाही, ज्यांच्यावरती आपण नंतर आपल्या म्हातारपणी आपण अवलंबून राहणार असतो. आपण लाईफ पार्टनर कोणाला म्हणतो की आपल्या शास्त्रात सांगितलेलं की सात जन्मापर्यंत गेल्या, सात ज्या पिढ्या आहेत तिथोर कुठलाही संबंध नसलेल्या व्यक्तीशी जाऊन लग्न करायचं असतं.
आणि त्याला आपण लाईफ पार्टनर म्हणतो. तर त्यांनी संपूर्ण आयुष्य आपल्याला ती मदत करणं गरजेचं असतं आणि त्यामुळे त्या अग्नीला साक्षी ठेवून आपण वचन देतो की मी तुझ्याबरोबर राहणार आहे. म्हणून लाईफ पार्टनरकडनं मिळणारा जो सपोर्ट असतो तो सगळ्यात मोठा असतो, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे. आणि त्यामुळे प्रशांतजी, मा माझं तुम्हाला अगदी साधुवाद आहे की तुम्ही साक्षीजींना एवढं चांगलंपणे सपोर्ट करता. म्हणजे अर्थातच त्यांच्यामध्ये ते सगळे गुण आहेतच, पण त्या गुणांना प्रोत्साहन देण्याची सुद्धा गरज असते. आज नशिबाने माझे जे यजमान आहेत ते तर मला सगळी मदत करतातच, पण एक अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे की श्री गुरु डॉक्टर बालाजी तांबे, मला वाटतं कोणी असं नसेल की जे साधारणपणे त्यांना ओळखत नसेल किंवा त्यांचं नाव नसेल ऐकलं. संस्कृतीबरोबर आयुर्वेद तसंच आपल्या संपूर्ण कल्चरला कसं टिकवून ठेवायचं हे सांगणारे जे व्यक्ती होते त्यांनी अगदी न कुठलाही एक क्षणभर विचार करता त्यांच्या संपूर्ण बिझनेसची धुरा सुनेच्या हातात सोपवली. हे खूप महत्त्वाचं मला वाटतं की त्यांनी एक पायंडा पाडलेला आहे जगासमोर की आज त्यांच्या मुलांची नावं कोणी ओळखत नाही, पण त्यांच्या सुनेचं नाव त्यांच्यामुळे ओळखलं जातं. त्यामुळे परिणीता जेव्हा आपण म्हणतो आहोत तेव्हा स्त्री विवाह करून ती सगळ्या कुटुंबाबरोबर जोडली जाते हे आपण विसरायला नको. आणि त्यामुळे तिची पण जबाबदारी मोठी असते आणि तशीच कुटुंबाची सुद्धा जबाबदारी मोठी असते. त्यामुळे स्त्रीचं तुमच्या आयुष्यामध्ये कुठलंही स्थान असलं, कुठलंही रिलेशन असलं, तुमची अगदी नुसती सहकर्मी जरी असली तरीही तिला कशा प्रकारे तुम्हाला मदत करता येईल हे तुम्ही नेहमी बघा, कारण की स्त्री प्रत्येक गोष्ट वाढवून पुढे देते. म्हणजे आपण म्हणतो, आम्ही गमतीत असं पण सांगतो की तुम्ही जेवढं ती तिला चिडवाल तेवढं जास्त तिचं चिडणंसुद्धा तुमच्यापर्यंत येणार आहे. तर स्त्रीमध्ये प्रत्येक गोष्ट वाढवण्याची जी परिस्थिती असते, देणगी असते, तर त्याच्यामुळे तिच्याकडे जर का तुम्ही चांगलं कर्तृत्व तिला करायला मदत केली तर तेवढाच त्याचा फायदा तुम्हाला सुद्धा होणार आहे. आता जुई जसं म्हणली, डायरेक्टली मी तुला जुई म्हणते, सॉरी, पण तू सांगितलंस तुझं लग्न नाही झालेलं आहे वगैरे, <laughs> त्यामुळे तू यंग असेल हे पण तू डिक्लेअर केलेलं आहेस. जे बघा स्त्री सुलभ या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपण आपल्या ऑब्झर्वेशनमधून बघतो आहोत. मी आले तेव्हापासून बघते की तो कॉर्नर आहे तो खूप हसतोय सतत, कारण की त्या एकामेकाला ओळखतात, त्यांच्या गप्पा चालू आहे आणि स्त्रिया भेटल्या की गप्पा मारणार नाही असं होणार नाही. आणि ज्या स्त्रीची एज सगळ्यात कमी असेल ती सांगितल्याशिवाय राहत नाही. हे आपले पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही. तर जुई लक्षात ठेव की आपण फक्त एका पुरुषाशी लग्न नाही करत, कुटुंबाशी तर करतोच, पण आपण जेव्हा कुठलंही कार्य हातात घेतो आहोत त्याच्याबरोबरही आपलं लग्नच असतं, आपण त्याच्याशी सुद्धा परिणीताच असतो. कारण की संलग्न होणं म्हणजे कुठल्याही गोष्टीशी अटॅच होणं, त्याच्यातनं हे लग्न आलेलं आहे. त्यामुळे लग्न होणं म्हणजे नवऱ्याशीच होणं असं नसतं. त्यामुळे ज्याही कार्याशी संलग्न व्हाल त्याच्याशी व्यवस्थितपणे पूर्ण डेडिकेशनने संलग्न व्हा असं माझं तुम्हाला मनापासून आग्रह राहील. आणि एवढ्या ज्या आपण परिणीता आज एकत्र आलो आहोत, मला खूप आनंद वाटतो. एवढ्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिला मला आज इथे दिसतात आहे आणि त्याचं मला खूप कौतुक वाटतंय आणि तुम्ही त्याचं गौरव करत आहात, त्याचं कौतुक करत आहात, त्याच्याकरता मी सागवेकर क दंपत्याची सुद्धा मी खूप आभारी आहे. आणि माझी इच्छा इच्छा आहे की आपण सगळे जे आज इथे आलो आहोत या पुरस्काराला, या पूर्ण भावनेला की स्त्रीच्या कर्तृत्वाला आपल्याला मान देण्याची गरज आहे, प्रोत्साहन देण्याची गरज आहे, एक आपण म्हणतो ना की थाप देण्याची गरज आहे प्रोत्साहनाची पाठीवरती की हे तू कर. तर पुढच्या वेळेला जेवढं आपल्याला हे हॉल आहे तो जेवढा परिणितांनी आणि पुरस्कारार्थींनी भरता येईल तेवढं जास्त उत्तम. आणि हे तुमचं कार्य असंच यशस्वीरित्या पुढे जात राहो आणि तुम्ही असंच सगळ्यांचं कौतुक करत राहा अशी माझी सग तुम्हाला शुभेच्छा. Thank you so much. तुम्ही सगळेच परिणीता आहात, पण Adarsh Parineeta आपण सगळेच आदर्शच असतो आपल्या सगळ्यांकरता, पण त्या पुरस्काराकरता माझी निवड केल्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. Thank you so much.